वटपौर्णिमेच्या पूजेला बाहेर पडलेली समिधा घरात आली ती डोळे लाल होऊनच. घरात येताच बेडरूममध्ये गेली, दरवाजा ढकलला अन रडत बसली. रडता रडता तिला झोप लागली. बाहेरून सासूबाई, समिधा झोपली का गं? आवाज येताच समिधाला खाडकन जाग आली. ती पटकन बाहेर आली आणि दुपारचा चहा राहिलाच आई, असे म्हणत लगबगीने चहा केला आणि चहाचा कप घेऊन आली. सासूबाईंना खुर्चीवर बसवले आणि चहा बशीत ओतून थोडा थंड करून दिला. समिधाने पोर्चमध्ये व्हीलचेअरमध्ये बसलेल्या समीरला सुद्धा चहा दिला. चहा घेऊन झाल्यावर समीर म्हणाला, दुपारपासून दिसलीच नाही, कुठे गेली होतीस आणि तुझे डोळे इतके लाल कसे झाले? समिधा म्हणाली, आज वटपौर्णिमा, वडाची पूजा करायला गेली होती. दुपारी कधी झोप नाही लागत, आज मात्र लागली, त्यामुळे डोळे लाल झाले असतील. समीर, कशाला ती पूजा? या बिछान्यावर पडलेल्या अधूजीवासाठी? तू कितीही लपवण्याचा प्रयत्न करत असलीस तरी मला तुझ्या डोळ्यामध्ये बघूनच तुझं दुःख कळतं. तुला नक्कीच पूजेला भेटलेल्या बायका मूलबाळ नाही यासाठी बोलल्या आणि तू रडल्यामुळे तुझे डोळे लाल झाले. तुझी आई होण्यासाठीची तळमळ मी नेहमीच बघतो समिधा, पण ज्या गोष्टी आपल्या हातातच नाही त्या गोष्टीसाठी किती झुरायचं? मला माहीत आहे तुला सुद्धा हे सगळं कळतं, पण हा समाज एका स्त्रीला मूल नसेल तर वांज हाच ठपका लावतो. अगदी ती स्त्री बाकी सर्व गुणांनी समृद्ध असली तरीही. अपघात झाल्यावर एका जागेवर पडलेल्या नवऱ्याला सोडून गेलेल्या कित्येक बायका मी उघड्या डोळ्यांनी बघितल्यात. पण समिधा, तू माझं अगदी लहान मुलासारखं सगळं करतेस, निरपेक्ष भावनेने. अशी एक आई लहान बाळासाठी करते तशीच. वास्तविक या वयात तुझ्या आयुष्याकडून माझ्याकडे ज्या काही अपेक्षा आहे त्या तू दूर ठेवून माझ्यासाठी सगळं करते. लहान बाळानं रात्री कितीही जागवलं तरी दुसऱ्या दिवशी आई लवकर उठून बाळाचं सगळं करते. मुलाचे सगळे नखरे, रुसवे फुगवे सहन करते. बाळ कसंही असलं, अधू अपंग, सुंदर, काळंगोरं, तरीही फक्त आईच माझं बाळ म्हणून त्याचे लाड करते. रात्री बाळ शांत झोपलंय का असे बघत पांघरूण नीट करते. तशी तू माझी लगत 2 वर्षापासून सेवा करत आहे. अंगावरचं पांघरूण नीट करते. अपघातात पाय व हात मोडले त्यावेळी मला तू मायेनं भरवलंस. माझी चिडचिड, राग सगळं सहन केलं, अगदी जसं लहान बाळाचं करतं तसंच. मला चालता येत नसताना हात धरून चालवलंस. माझ्या आईची तू मनापासून सेवा करते. तू आमचा सांभाळ आईप्रमाणेच करते. आमच्या मनाच्या जखमांवर हळूहळू मायेनं फुंकर घालून आमचं दुःख कमी करते. अजून काय हवं असतं गं आई होण्यासाठी?
मनं जुळली की शरीर जुळलीच पाहिजे हा अट्टाहास कशासाठी? खरं तर जगरहाटीप्रमाणे मन आणि शरीर जुळले की पती पत्नी चांगले साथीदार बनतात. पण चांगल्या साथीदारांमध्ये या गोष्टी असाव्यातच हा अट्टाहास कशालाच, याची जाणीव तू मला करून दिली. तू सगळ्या संकटांना मात करून, तुझ्या सगळ्या इच्छांना मारून माझ्यासाठीच करते. मी तुझ्यासाठी काहीच करू शकणार नाही हे माहीत असताना सुद्धा तू वडाची पूजा केलीस. त्यावर समिधा म्हणते, मला पुढील सर्व 7 जन्मात तुमचीच साथ हवी आहे. समीर हळवा होत म्हणाला, तुला खरं तर मी कुठल्याही प्रकारचं सुख दिलं नाही, उलट त्रासच देत आहे. या अधूजीवाला तुझं हे प्रेमच, मायाच जगण्याचं बळ देतं. समिधा वॉकरने घरात फिरत असलेल्या समीरला म्हणते, आपल्या माणसांचा कधी त्रास होतो का? तुम्ही फक्त आराम करा. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे थोडा व्यायाम करा आणि लवकर बरे व्हा. समिधा घरात गेली. सासूबाईंना जागेवर झोपण्यास मदत करत होती. तोच दारावरची बेल वाजली. समिधाने दार उघडलं. देशमुख काकू आल्या होत्या. देशमुख काकू या, बसा, पाणी आणते. समिधा पाणी आणण्यासाठी निघून गेली. सासूबाईंना देशमुख काकू विचारतात, वहिनी कशा आहात? तुम्हालाच भेटायला आली मी. सासूबाई म्हणतात, मी मजेत आहे, तुम्ही कशा आहात? त्यावर देशमुख काकू म्हणतात, मी पण अगदी मस्त आहे. दोन्ही मुलांची लग्न झाली, सगळे एकत्रच राहतो. सोबतच नातवंड पण आहे छान खेळायला, खूप आनंदात आहे. देशमुख काकू जरा बिचकतच म्हणाल्या, वहिनी एक विचारू का? पण वाईट नका वाटून घेऊ. सासूबाई म्हणतात, विचारा हो, जे काही मनात असेल ती निसंकोच विचारा. देशमुख काकू म्हणाल्या, समिधाच्या लग्नाला 15-16 वर्ष झाले असतील नाही का? पण मूलबाळ नाही. काही ट्रीटमेंट वगैरे सुरू केली का? तेवढ्यात समिधा पाणी घेऊन आली, पण शेवटचे शब्द ऐकताच तिचे डोळे भरून आले. आत जायची हिंमतच नाही झाली. दुपारी पूजेला गेली, तिथेही साऱ्यांचा हाच विषय. त्या बायकांची ती कुजबूज, मनात असंख्य प्रश्न, तिच्या मनावरचा ठपका, तो वांझपणाचा. तेवढ्यात तिला सासूबाईचे बोलणे ऐकू आले. सासूबाई म्हणाल्या, त्याची तिला काय गरज आहे? देशमुख काकू, जग आई होण्यात, बाळाला जन्म देण्यातच बाईचे बाईपण ठरवतं. पण खरं तर आईपण हे प्रत्येक स्त्रीला जन्माने स्त्रीत्व लाभल्यापासूनच आलेलं असतं. तिला शरीराचं सौंदर्य, मनाचं औदार्य, सहनशक्ती लाभलेली आहे ती प्रकृतीकडून. देशमुख काकू आश्चर्याने फक्त ऐकत राहिल्या. समिधाच्या मनात एवढ्या वेळात असंख्य प्रश्नांचा गोंधळ उडाला. त्यावर सासूबाई म्हणाल्या, देशमुख काकू, समिधा माझी सून नाही. ती आई झाली जेव्हा ब्रेन ट्यूमरच्या ऑपरेशनमधून मी वाचले. पण दोन्ही डोळे गमावून आंधळी झाले आणि पॅरालिसिसच्या झटकाने शरीर निकामी झाले. लेकानं कुठलाही विचार न करता हॉस्पिटलमध्ये पाण्यासारखा पैसा खर्च केला.
जीव तर वाचला ऑपरेशनमध्ये, पण डोळे कायमचे गमावले. त्यामुळे माझा जीव फक्त मृत्यूसाठी आसुरलेला. पण समिधा, माझी आई, जिने फक्त वाट बघितली माझ्या बरी होण्याची. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद ते संपूर्ण सांगत होता. म्हातारपण म्हणजे लहानपण असं ऐकलंच होतं, पण हे लहानपण चांगल्या रीतीने अनुभवते मी ते माझ्या आईमुळे. देशमुख काकूचे डोळे भरून आले. सासूबाई पुढे सांगू लागल्या, ही आई सकाळी लवकर उठून माझं स्वतःच्या हातानं सगळं करते. माझं कधी दुखलं तर रात्रभर झोपत नाही, तेव्हा तीही जागी राहते, तेही न कंटाळता. रोज 2-3 तासांनी जे हवं नको गरम बनवून खाऊ घालते. हे सगळं फक्त एक आईच करते. एवढा संयम, सहनशीलता फक्त एका आईतच असते. ती आई परत झाली ती माझ्या मुलाचा अपघात झाला तेव्हा. लग्न झालं की मन जुळले की साथ कायम राहते, अगदी कितीही भयंकर संकट आले तरी. याची जाणीव या आईनं करून दिली. नाहीतर शरीर जुळून केवळ मुलाबाळासाठीच सोबत राहणारे कितीतरी जोडपे आपण बघतो. समीरचा अपघात झाल्यावर त्याची अवस्था तिला बघवत नसतानाही त्राण आणून तो बरा होण्यासाठी काय काय नाही केलं तिनं. मी हे सगळं डोळ्यांनी बघितलं. ती हरली नाही, रडली नाही आणि रडत बसली नाही, धडपडली पण नाही. तिचे तिने मार्ग शोधले. त्या लेकाचं करताना ह्या लेकीला काहीही कमी पडू दिलं नाही तिने. आणि आमच्यासाठी हे सगळं करताना तिने केलेल्या तडजोडींमध्ये पश्चातापापेक्षा प्रेमाचीच जाणीव जास्त आहे. तिच्या मनाच्या तळामध्ये आमची जागा किती खोलवर आहे याचे मोजमापच होणार नाही. कुठलीही हेळसांड न करता या आईनं माझी आणि समीरची सेवा केली. हे सगळं करताना तिच्या डोळ्यातलं प्रेम बघूनच आम्हाला अजून जगावेसे वाटते. तिच्या एकटीवर घराची जबाबदारी आहे. घरातील बाहेरची सगळी कामं करून कुठलीही कुरबुर न करता दोघांचं एवढं कोण करते ती फक्त आईच. किती हळुवारपणे सांभाळते तिने या नात्याला. आईचं मन हे फक्त आनंद द्यायचा. दुःख सारं मनाच्या तळाशी लपवून ठेवायचं. दाटलेले ढग सहज मोकळे होऊन जातात, पण दाटलेलं मन सहजासहजी मोकळं होत नाही. फक्त स्वतःच्या पोटात 9 महिने जीव वाढवून जन्म दिला की आई होता येते असं नाही. आपण सगळेच वांज आहोत विचारांनी, नवीन विचारांनी, नवीन बघण्याच्या दृष्टीला आपण थाराच देत नाही. समाजात जे आई वडिलांना सांभाळत नाही, त्यांच्याकडे आजारपणात, त्यांच्या दुःखाच्या काळात बघत नाही, वर्षानुवर्षे नातेवाईक, मित्र, मैत्रिणी एकमेकांशी बोलत नाही, ते सगळे नाते वांजच आहे. उसवलेले धागे तुटायला अजून सैल करण्याची गरज जशी नसते, तसंच आईपण कळायला आई होण्याचीही गरज का असावी असं मला वाटते. समिधाच्या म्हणजे माझ्या आईच्या मायेचं मोजमाप नाही करू शकत. तिला वांज ठरवणारे आपण कोण? स्वतःच्या मुलाची आई होणं आनंददायी अनुभव आहेत, पण माझ्यासारख्या आंधळ्या अधू म्हातारीचं आई होणं, त्यासाठी असलेल्या समिधाच्या मनाची श्रीमंती आणि शुद्धतेची कल्पनाही आपण करू शकत नाही.
अशा अवस्थेत मुलंही वृद्ध आईला वृद्धाश्रमात पाठवायला मागेपुढे पाहत नाही. माझाच मुलगा, मुलगी आणि सून चौकशी करून निघून जातात. त्यांचा संसार, मुलंबाळ सोडून माझ्यासाठी दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस करायला कोण आहे? जन्म देऊनही मी माझी झाले का, असा प्रश्न माझा मलाच पडतो. धन्यवाद.